गणित विषयाचे तज्ज्ञ ॲडव्होकेट सी.आर. पंडित यांनी भिक्खू शीलरत्न थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिर यशस्वीपणे पार पाडले. या शिबिरात भिक्खू शीलरत्न यांनी ॲडव्होकेट पंडित यांना बौद्ध धम्मातील पंचशील, अष्टांग मार्ग, 10 पारमिता आदी विषयांचे ज्ञान दिले. माता रमाई आंबेडकर बुद्धविहारात बौद्ध धम्मातील विधिवत गाथेद्वारे ॲडव्होकेट पंडित यांचे 10 दिवसाच्या प्रशिक्षणानंतर चीवर उतरवले. याप्रसंगी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Kataṃ sabba dhammaṃ yācāmi bhante.
मी भिक्खू शीलरतन थेरो, माता रमाई आंबेडकर बुद्धविहार, सहयोगनगर या ठिकाणी राहतो. या ठिकाणी अनेक आपण भिक्खू सामनेर संघाला दीक्षा दिलेली आहे. सी.आर. पंडित एका काळी गणिताचे तज्ज्ञ होते. अनेक विद्यार्थी त्यांनी गणितामध्ये घडवलेले आहेत. त्यांनी गेल्या 11 तारखेला पबज्जा विधी 10 दिवसासाठी त्यांनी प्रशिक्षण घेण्यासाठी सहयोगनगरमध्ये काषाय वस्त्र धारण केलं. विधिवत आपण त्यांना काषाय वस्त्र दिलं व पबज्जा विधी त्यांना दिली. 10 दिवस एकदम त्यांनी चांगल्या पद्धतीने राहिले आणि 10 दिवसामध्ये जे काही वंदना, सूत्रपाठ या ठिकाणी त्यांना आपण शिकवलेलं आहे. असे ते पंडित गुरुजी आज त्यांचा विधिपूर्वक काषाय वस्त्र आपण उतरलेलं आहे. सामनेर म्हणून 10 दिवस चांगल्या पद्धतीने आपल्यापाशी ते राहिलेले आहेत. त्यांना आशीर्वाद दिला आहे. त्यांचं सर्वांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो, सर्वजण दुःखातून मुक्त हो, याच ठिकाणी थांबतो.
मी ॲडव्होकेट सी.आर. पंडित, रमाई बुद्धविहार येथे 10 दिवसाचं श्रामण शिबिर अटेंड केलेलं आहे. या शिबिरात मला भंतेजीने अष्टांग मार्ग, पंचशील याचं अत्यंत मार्गदर्शन केले आहे. मी 10 दिवस अत्यंत कठोरपणे ते मी पालन केलेलं आहे. बुद्ध धम्मात कसं वागावं, कसं राहावं, याचं मी सर्वांना असं आवाहन करतो की कमीत कमी एक तरी वेळेस 10 दिवसीय प्रशिक्षण हे घ्यावं आणि जीवनाची वाटचाल एक सुसज्ज मार्गाने चालवावी, असे सर्वांना आवाहन करतो.